भातकुली शिक्षण विभाग पंचायत समिती भातकुलीमधील कार्यरत वर्ग 1 ते 8च्या सर्व शिक्षकांना दोन टप्प्यात तालुकास्तरीय शिक्षण प्रशिक्षण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती येथे घेण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन व शांतीलाल मुत्ता फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मूल्यवर्धन कार्यक्रम सुरू करण्यात येत आहे. या निमित्ताने शिक्षक आणि विद्यार्थ्यांना उपयुक्त होईल असे मूल्यवर्धन प्रशिक्षण देण्यात येत आहे. भारतीय राज्यघटनेने न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता जोपासणाऱ्या समृद्ध समाजाचे स्वप्न पाहिले. ते साकार करण्यासाठी आतापर्यंतची शैक्षणिक धोरणे, अलीकडील राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 व राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर व शालेय शिक्षण 2024 यात मूल्य शिक्षणाचा ऊहापोह करण्यात आला आहे. राज्याचा अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके, प्रशिक्षण आणि वर्गातील अध्ययन अध्यापन यातून मूल्ये एकात्मिक पद्धतीने रुजवण्याचे प्रयत्न निरंतरपणे सुरू आहेत. या प्रयत्नांना मूल्यवर्धन कार्यक्रमामुळे अधिक चालना मिळू शकेल म्हणून शिक्षकांना हे प्रशिक्षण देण्यात येत आहे. हे प्रशिक्षण भातकुली पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी रामेश्वर माळवे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुका समन्वयक चंद्रकांत कडपे आणि शांतीलाल मुत्ता फाउंडेशनच्या समन्वयक ज्योती अवघड विषय तज्ज्ञ यांच्या उपस्थितीत सुरू आहे. या शिक्षणाला तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून प्रितेश मेहेरे, जिल्हा परिषद शाळा हातुर्णा राजकुमार गंगराळे, जिल्हा परिषद शाळा पोहरापूर्णा मीनाक्षी खटमोल, विषय साधन भातकुली ज्ञानेश्वर शिरसाट, जिल्हा परिषद शाळा दर्याबाद सुधीर कवाणे, जिल्हा परिषद शाळा धामोरी मराठी पंकज दहीकर, जिल्हा परिषद शाळा आसरा सतीश देशमुख, जिल्हा परिषद शाळा शिवणी खुर्द प्रकाश देशमुख, जिल्हा परिषद शाळा निंबा सतीश वानखडे, गटसाधन केंद्र भातकुली शैलेश माकोडे, जिल्हा परिषद शाळा विरशी प्रभावी केंद्र प्रमुख शैलेश दहातोंडे हे प्रशिक्षण देत आहेत. प्रशिक्षणाचा पहिला टप्पा 11 ते 13 नोव्हेंबर आणि दुसरा टप्पा 17 ते 19 नोव्हेंबरला होत आहे. सद्यस्थितीत राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 व संबंधित दस्तऐवजमधील मूल्य शिक्षणाच्या अपेक्षांचा सुसंगत अशी मूल्यवर्धन कार्यक्रमाची सुधारित आवृत्ती पहिली ते आठवी या इयत्तांसाठी विकसित करण्यात आली आहे. मागील वर्गनिरीक्षणे, अंतर्गत मूल्यमापन अहवाल, शिक्षक आणि अधिकारी यांच्या यशस्वी अनुभवाच्या आधारे व विस्तारित कार्यक्रमाची अंमलबजावणी वर्ष 2025-26 पासून करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. लहान विद्यार्थ्यांनाही त्यांच्या परीने मूल्यविषयक विचार प्रक्रियेत सहभागी करून श्रेणीबद्ध, सहयोगी व बालस्नेही उपक्रम हा मूल्यवर्धन पुस्तकांचा आत्मा आहे. मुलांना स्वतःची स्वविकासाची आणि आपल्या जबाबदाऱ्यांची ओळख करून देत हा उपक्रम नातेसंबंधाच्या आणि अखेरीस सामाजिक जबाबदाऱ्यांच्या विस्तृत वर्तुळात अलगदपणे नेऊन सोडतात. पुस्तिकेतील आशयास पूरक असे दृकश्राव्य साहित्य आणि त्यासाठीही शिक्षण स्नेही प्रशिक्षण हे देखील या कार्यक्रमाचे उल्लेखनीय वैशिष्ट्य आहे.
सदर उपक्रम राज्यातील मराठी, हिंदी आणि इंग्रजी तसेच उर्दू या माध्यमांच्या शाळांमध्ये घेण्याचे नियोजन आहे. तथापि वर्ष 2025-26 मध्ये मराठी, हिंदी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. उपक्रमांद्वारे मूल्यशिक्षणाचा अत्यंत सकारात्मक अध्याय शाळांमध्ये पुन्हा सुरू होईल आणि राज्याला अभिमान वाटावा अशी त्याची वाटचाल होईल, याचा शासनाला विश्वास वाटतो. या कार्यक्रमामध्ये सर्व शिक्षक बंधू भगिनी, अधिकारी आणि उद्याचे नागरिक म्हणून सज्ज होणाऱ्या विद्यार्थ्यांचा याचा फायदा होणार आहे, असे प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर यांनी कळविले आहे.